सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव गेल्या निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत मी बॅट हे चिन्ह घेऊन अपक्ष म्हणून निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे निवडणुकीमधून मी माघार घ्यावी यासाठी माघारीच्या शेवटच्या क्षणापर्यंत भाजपचे नेते माझ्या संपर्कामध्ये होते प्रयत्न करत होते दोन माघारीच्या दिवशी दोन वाजता नामदार गिरीजी महाजन यांचा मला फोन आला त्यांनी मला सांगितलं की विजयराव काही हो सहकार्य करता का तुम्ही त्यांना जे मी सांगितलं ते आपल्याला सांगतो की म्हटलं की गेल्या दहा बारा वर्षापासून आमची भाजपने पूर्णपणे उपेक्षा केलेली आहे एकाही बैठकीला सुद्धा निमंत्रण नाही संघटनेमध्ये एकाही माझ्या निष्ठावान कार्यकर्त्याला सामावून घेतलेलं नाही मला कोपरावाच्या माजी आमदारांनी एकही रुपये निधी नगर परिषदेसाठी मिळू दिलेला नाही देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मी चार वेळा विकास निधीसाठी फाईल दिल्या पण दुर्दैवानं मला एकही रुपये निधी मिळाला नाही त्याच्यामुळे मी सहकार्य करण्याचा प्रश्नच नाही आणि गेल्या दीड महिन्यापासून मी कोपारवा शहरामध्ये मतदारांच्या गाठी भेटीगत फिरतोय मी जर आता माघार घेतली तर विजय वाढणेनी किती किती कोटी रुपये घेतले ही चर्चा समोरचे लोक घडवून आणते याची मला पूर्णपणे कल्पना आहे यावर माझं असं म्हणणं आहे कोपारवा शहराचा मतदारांचं कल जर बघितला तर भाजपच्या उमेदवारांनीच माघार घेऊन मूळ भाजपच्या विजय वाढणेना पाठिंबा द्यावा असं माझं माझं म्हणणं आहे कारण मुख्यमंत्र्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की भाजपाचा प्रामाणिक कार्यकर्ता निवडून द्या म्हणून लोकांनी मला निवडून दिलं यावेळेस फडणवीस साहेब या ठिकाणी येऊन गेले आणि पुन्हा तेच आवाहन केलं आणि मी विजय सभा घ्यायला या ठिकाणी मी येईल असं त्यांनी जाहीर केलं तर पुन्हा मतदार फडणवीसांच्या आव्हानाला प्रतिसाद देतील आणि भाजपाचा पंचेचाळीस वर्षापासून काम करत असलेला विजय वाढण्या निष्ठावन कार्यकर्ता परत निवडून जाईल याचा मला आत्मविश्वास आहे माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अतिशय निस्वार्थपणे सर्वधर्मीय समाज सामान्य नागरिक ज्येष्ठ नागरिक लहान मोठे व्यापारी महिला मुलं या सगळ्यांना सोबत घेऊन कुठलंही राजकारण न करता प्रत्येक नगरसेवकाच्या प्रभागामध्ये मी आजपर्यंत कुणीही केले नाहीत एवढी विकास कामं मी शहरामध्ये केलेली आहेत आणि याही निवडणुकीचा आपण प्रचार यंत्रणा चालू आहे आपण बघतोय की कोट्यावधी रुपये निवडणूक प्रचारासाठी उधळले जात आहेत ज्यांनी नगर परिषदेमध्ये मला काम करताना अडथळे आणले त्यांनी पाच नंबर तळ्याच्या खोदकामाला अडथळा आणला ज्यांनी अठ्ठावीस कामांना स्टे घेतला ते पुन्हा ज्या उमेदवाराला मागच्या निवडणुकीत मी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी पराभूत केलं त्या पराभूत उमेदवारासाठी पुन्हा मतं मागत कोपरगाव शहरामध्ये फिरत आहेत केवळ आणि केवळ नगरपरिषदेच्या सत्तेमध्ये बसून नगर परिषदेची लूट करणं ही वर्षानुवर्ष कोपरगाव शहरामध्ये झालेलं आहे पण माझ्या काळामध्ये मी अतिशय स्वच्छ काराभार केला आजही कुठलाही विरोधक एकही नगरसेवक निवडणुकीचा काळ असूनही प्रचाराचा काळ असूनही माझ्या विरोधामध्ये एकही शब्द बोलू शकत नाहीत कारण मी कुठलाही भेद न करता मी शहरामध्ये विकास कामं केली भाजप हा तर हिंदुत्ववादी पक्ष आहे मग हिंदुत्ववादी पक्षाच्या उमेदवाराला माझा विचार न राहील की कोपरवा शहरामध्ये वर्षानुवर्ष गो हत्या चालू आहे लव जिहादच्या माध्यमातून अनेक हिंदू मुली पळून नेल्या त्यावेळी स्वतःला हिंदुत्ववादी म्हणा भाजपचे उमेदवार त्या विरोधामध्ये काय नाही बोलले मी तर वर्षानुवर्ष बोलतोय मी जरी हिंदुत्ववादी कार्यकर्ता जरी असलो तरी कोपरवा शहरामधला सर्वसामान्य मुस्लिम सुद्धा माझ्यासोबत आहे कारण आम्ही मुस्लिमांना कधीही मतं म्हणून वागणूक दिलेली नाहीये त्यांच्याकडे आम्ही माणूस म्हणून बघतो आणि आजही शेकडो मुस्लिम कुटुंबांचा मी कुटुंबातला घटक आहे तर माझं या निमित्ताने एकच मतदारांना सांगणार आहे की निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांची तुम्ही तुलना करा आजपर्यंत समाजामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना जनहितासाठी कोणी किती आंदोलन केली किती वेळा तुरुंगवास भोगला काही वर्षापूर्वी कफल्लक असलेले काही उमेदवार आज कोट्याधीश कसे झाले ते जनतेसाठी किती उपलब्ध आहेत त्यांची समाजाप्रती त्यांची बांधिलकी काय याचा विचार सर्वसामान्य मतदारांनी केला पाहिजे आपण जर खरोखर जर आपण गंभीरपूर्वक जर विचार जर केला आपल्या कुटुंबामध्ये आपल्या मित्रामध्ये आपल्या सहकार्यामध्ये आपण जर चर्चा जर केली आणि उमेदवारांची जर आपण तुलना जर केली तर मला पूर्णपणे खात्री आहे या की याही निवडणुकीमध्ये विजय वाढणे पुन्हा एकदा निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि कोट्यावधी रुपये निवडणुकीमध्ये उजळून त्याच पैशांच्या वसुलीसाठी नगरपालिकेची तिजोरी काही ना पाहिजे मला मात्र कोपरगाव शहरामध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून स्वच्छ कारभार करायचा आहे सर्व जनतेला सोबत घेऊन कोपरगाव शहर हे स्वच्छ आणि सुंदर झालं पाहिजे खड्डेमुक्त झालं पाहिजे कोपरगाव शहराला नियमितपणे आणि शुद्ध पाणी पुरवठा झाला पाहिजे नगर परिषदेमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला प्रत्येक क्षणाला आपण प्रतिसाद दिला पाहिजे जनतेला कामासाठी हेलपाटे मारायला नको सर्वसामान्य नागरिकांना नगर परिषदेमध्ये सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे विकासाचे बरेच काम आपल्याला करायचे आहेत कोबारवा शहरामध्ये मागे मी प्रयत्न केला पण त्या प्रयत्नाला यश आलं नाही पण पुन्हा एकदा आपण सर्वांनी मिळून आपण जर प्रयत्न जर केला तर आपण नगर परिषदेच्या जागेमध्ये खोकाशा बांधून छोट्या व्यापाऱ्यांना आपण न्याय देऊ शकतो त्याचप्रमाणे इंडोर गेम हॉल मैदान याचं नूतनीकरण करून ते सर्व खेळाडूंना आपण उपलब्ध करून देऊ शकतो भर रस्त्यावर सभा घ्यावी लागू नये म्हणून आपण नगर परिषदेच्या वतीनं बाजार तलामध्ये आपण एक कायमस्वरूपी भव्य व्यासपीठ आपण बांधू त्या ठिकाणी जाहीर सभा होतील कार्यक्रम होतील कुठल्या व्यापाऱ्यांना अडचण होणार नाही रहदारीला अडथळे येणार नाही भुयारी गटार योजना आपल्याला पूर्ण करायची गोदावरी नदी पात्राच्या दोनही तीरावर विस्तीर्ण घाट बांधून कोपारगाव शहरामध्ये मोठ्या संख्येने भाविक कसे येतील हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे आणि हे करण्यासाठी सर्वांची एकजूट महत्वाची आहे मला खात्री आहे मी निवडून जाईल याची मला पूर्णपणे खात्री आहे मी निवडून गेल्यानंतर आज जे कोण आमदार आहेत ते आमदार मला चांगले सहकार्य करतील याची मला पूर्णपणे खात्री आहे कारण नगर परिषदेच्या कारभारामध्ये त्यांनी मला आजपर्यंत सहकार्य केलेलं आहे आणि माझी आमदारांनी ज्या जा ज्याप्रमाणे मला अडथळे आणले त्या मानसिकतेचे हे आमदार नाही याची मला पूर्णपणे मला विश्वास आहे आणि कोपरवा शहराचा वेगाने भ्रष्टाचार मुक्त जर विकास जर करायचा जर असेल दर्जेदार कामं जर दर करायचे असतील सर्व ठेकेदारांना समान न्याय देऊन शहर विकास जर साधायचा जर असेल तर बॅटला मतदान करणं हे आपलं कर्तव्य असं मला वाटतं आणि मी असा एक सामान्य कार्यकर्ता आहे की रस्त्याने येताना जाताना कुठलाही नागरिक मी नगराध्यक्ष जरी असलो तरी हात धरून माझ्याकडून काम करून घेऊ शकतात असा पंचेस वर्षापर्यंत पासूनचा जनतेचा अनुभव आहे इतर जर कुणी जर निवडून जर गेलं त्यांच्या मागे तुम्हाला फिरावं लागेल गाडीच्या काचाही खा खाली न करणारे काही उमेदवार उभे आहेत कोट्याधीश आहेत सर्वसामान्यांच्या वेदना त्यांना माहीत नाही आहेत स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेऊन केवळ पदासाठी आणि सत्तेसाठी राजकारण करणारा मी नाही आहे सर्वसामान्य नागरिक तो कोणत्याही समाजाचा धर्माचा असो त्याच्या संकटामध्ये त्याच्यासाठी आपण धावून गेलं पाहिजे ही माझी मानसिकता पहिल्यापासून आहे त्याच्यामुळं मतदारांमधला एक सामान्य माणूस जर नगराध्यक्ष व्हावा आपला असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण बॅट या चिन्हावर आपण पुन्हा एकदा मतदान करा आणि आपण जर बॅटला जर मतदान जर केलं तर तुमच्यातला तुमचा मित्र तुमचा सहकारी आणि एक सामान्य कार्यकर्ता पुन्हा एकदा या कोपरवा शहराचा नगराध्यक्ष होईल याचा मला विश्वास वाटतो पुन्हा एकदा मी कोपरवा शहरातील सर्व मतदारांना विनंती करतो की केवळ मी म्हणतो मन म्हणून मला मतदान करू नका माझी पात्रता जर असेल नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची माझी पात्रता जर असेल तरच मला मतदान करा आणि आपण विचारपूर्वक जर मतदान जर केलं तर मी निवडू येईल याचा मला पूर्णपणे विश्वास आहे धन्यवाद

वर्क ऑर्डरही देण्यात आली त्यानंतर माझी पाच वर्षाची मुदत संपली नवीन अधिकारी आले त्यांनी ते काम थांबवलं हे बजेट पुरेसं नाही आहे आपण नंतर पुन्हा नवीन आपण टेंडर काढू पण माझं असं म्हणणं आहे की आता केवळ खुले नाट्यगृह दुरुस्त न करता त्या जागेवर कोपरा शहरामधील कलाकार साहित्यिक कवी नाट्यरसिक यांच्यासाठी आपण एक बंदिस्त नाट्यगृह आपण राज्य सरकारच्या माध्यमातून बांधू असं मला वाटतं मी भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मरेपर्यंत काम करणारा स्वयंसेवक आहे एखाद्या पदासाठी किंवा सत्तेसाठी पक्ष बदललाही माझ्या रक्तामध्ये नाही आहे मला इतरही अनेक पक्षांकडून अशा प्रकारच्या ऑफर आल्या होत्या पण मी संघ संघविचाराशी मी प्रतारणा करू शकत नाही पण आज जे भाजपमध्ये जे आहेत जे नवीन आलेले आहेत त्यांनी आमदारकी भोगले त्यांनी या कोपरवा शहरामधले जुने निष्ठावान कार्यकर्ते यांच्यामध्ये तोडफोड केली राष्ट्रीय स्वयंसेवक सुद्धा काही स्वयंसेवक त्यांनी गळाला लावले आणि आपलं होणार राजकारण केलं त्याच्यामुळे मी आजही भाजप आणि संघ विचारावर ठाम आहे आणि शेवटपर्यंत मी संघाचाच राहणार आहे त्यांनी ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेस माझा मला फोन आला त्यांनी मला सांगितलं की मला मुख्यमंत्र्यांनी मला अर्ज भरायला सांगितला तर माघारीच्या दिवशी सुद्धा मला पुन्हा त्यांचा फोन आला की मला मुख्यमंत्र्यांचा मेसेज आला आहे की तुम्ही माघारी होऊन टाका मुख्यमंत्री स्वतःच्याच पक्षाच्या उमेदवाराविरुद्ध असं जर काही करत असतील तर निष्ठावान कार्यकर्त्यांनी याचा गंभीरपणे विचार केला पाहिजे कारण आता आपण विचारलं म्हणून सांगतो की कारण नामदार राधाकृष्णजी विखे यांच्या विरोधामध्ये पक्षामध्ये काही कट शिजतो असं मला वाटतंय कारण श्रीरामपूरमधल्या भाजपाच्या म्हणजे विखेंच्या उमेदवाराविरुद्ध भाजपच्याच काही नेत्यांची फूस विरोधी उमेदवाराला आहे आणि संगणमध्ये तोही प्रकार घडलेला आहे अशी माझी माहिती आहे खरं खोटं देव जाणे हा माझ्या कामाचा अहवाल मी प्रकाशित केला प्रत्येक प्रभागामध्ये केलेली कामं प्रत्येक काम मी त्या पुस्तिकेमध्ये छापलेलं आहे पण माझी आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे प्रत्येक घरामध्ये ते पुस्तक मी पोचू शकलो नाही पण मी केलेल्या आणि पुस्तकामध्ये छापलेल्या सर्व कामांची कागदपत्रं नगरपरिषदेमध्ये अवेलेबल आहेत ज्यांना माझ्या कामाबद्दल शंका आहे त्यांनी नगर जाऊन खात्री करून घ्यावी मी एक जरी चुकीचं काम जर छापलेलं असेल तर मी आजही निवडणुकीमध्ये थांबायला तयार आहे चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स दीपावलीचा संत विगुनीत करा राजस्थान स्वीट येथील मिठाई व दिवाळीच्या फराळाने राजस्थान स्वीट्स मध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ राजस्थान स्वीट्स कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे एसटी स्टँड समोर महाजन सॉमिल येवला रोड कोपरगाव गोदावरी कॉम्प्लेक्स गाळा नंबर एक संजीवनी